5 दिवसापूर्वी 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्या प्रकरणातला अटक असलेला खैरनार याला आज मालेगाव न्यायालयात हजर करण्यात आणि त्या पार्श्वभूमीवरती मालेगाव शहरातील न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी देखील बघायची झाली. ज्या पद्धतीने लहान मुलीच्या अक्षरशः लचके तोडून तिचा खून करण्यात आला आणि त्या पार्श्वभूमीवरती अक्षरशः पूर्ण राज्य आता हळहळते आणि राज्यामध्ये अतिशय तीव्र अशा भावना या ठिकाणी निर्माण झाल्या आणि त्या पार्श्वभूमीवरती चोख असा आता बंदोबस्त ठेवत मालेगाव न्यायालयात त्या आरोपीला या ठिकाणी हजर करणार आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती मालेगाव पोलिसांनी देखील मोठं मायक्रो प्लॅनिंग या ठिकाणी करण्यात बारीक या पद्धतीने नियोजन आणि बारीक बंदोबस्त या ठिकाणी करण्याचे प्लॅनिंग या ठिकाणी करण्यात जवळपास या ठिकाणी सर्व न्यायालय अनावश्यक कामाशिवाय जो व्यक्ती येईल त्याला या ठिकाणी बाहेर काढण्याचा आदेश देखील या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. जवळपास आरोपी काही मिनिटातच काही या ठिकाणी पोहोचत आहेत. आरोपीला योग्य ती सुरक्षा आणि कायदा व्यवस्था बाधित होणार नाही या पद्धतीची काळजी देखील पोलीस या ठिकाणी घेतात. परंतु अक्षर असलेला नागरिकांचा संताप बघता मोठ्या प्रमाणात पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मनोहर शावळे, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.